शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
निफाड तालुका मुस्लिम कमिटीतर्फे सत्कार सोहळा. निफाड तालुका मुस्लिम कमिटीतर्फे गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. 2024 ते 2025 या शैक्षणिक वर्षात समाजातील गुणवंत डॉक्टर, वकील, पोलीस, डी फार्म्स, बी फार्म्स, शिक्षिका, आर्मी या क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळविणारे व पास होणारे यांचा सत्कार सोहळा ओझरमध्ये अहमद रजा हॉलमध्ये ईद-ए-मिलाद निमित्त गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिकचे मोटिवेटर आसिफ शेख होते. प्रमुख पाहुणे ब्रह्मा व्हॅलीचे विश्वस्त गौरव पानगव्हाणे, ओझरचे माजी सरपंच प्रदीप अहिरे, निवृत्त पोलीस अधिकारी तिवारी साहेब, राजेंद्र शिंदे, निफाड तालुका मुस्लिम कमिटीचे अध्यक्ष इरफानभाई सय्यद, प्रशांत अक्कर, धर्मेंद्र जाधव, गफारभाई शेख, सरपंच अफजलभाई उपस्थित होते. मुस्लिम समाजात शैक्षणिक प्रगती होत असून विद्यार्थिनी उच्च शिक्षणात अग्रेसर असून आसिफ शेख यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. ब्रह्मा व्हॅलीचे विश्वस्त गौरव पानगव्हाणे यांनी पालकांनी जागून राहून मुलांचे शैक्षणिक भविष्यासाठी दूरदृष्टी ठेवावी. यावेळेस विविध स्पर्धात्मक परीक्षेत यशस्वी होणारे विद्यार्थ्यांचे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून त्यांचा गौरव करण्यात आला. निफाड तालुका कमिटीतर्फे प्रथमतः मोठ्या प्रमाणात यशस्वी सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळेस कमिटीचे उपाध्यक्ष हाजीबाबा पठाण, शरीफ सोनू शेख, इम्रान कोतवाल, आसिफ भाई पठाण, मेहमूद शेख, खजिनदार नौशाद सय्यद, अनवर शेख, बशीर शेख, अब्दुल रेहमान शेख, तन्वीर राजे, रफीक सय्यद, जावेद पठाण, नईम मुल्ला, शहजाद पठाण, उमर कादरी पदाधिकारी उपस्थित होते. ओझरचे मुस्लिम कमिटी, लब्बैक ग्रुप व तरुणांनी वेळ काढून नियोजन करून कार्यक्रम यशस्वी करण्यात प्रयत्न.
आपला मुलगा किंवा मुलगी काय करते याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी पण एक संस्था चालक आहे. मी आज ब्रह्मा व्हॅलीमध्ये मागील 8 वर्षापासून जनरल सेक्रेटरी या पदावर पण काम करत आहे. तर सगळ्या विद्यार्थ्यांना एकच सांगतो तर शिक्षण करताना शिस्तपणे शिक्षणच करावे आणि सर्व आई वडिलांनाही सांगतो की आपल्या विद्यार्थ्यांना
Team Vision News, Nashik.